आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
सुनिल महाजन यांच्या प्रयत्नातून ठेंगोडा येथील दरीशिवार रस्त्याने घेतला मोकळा श्वास, दिलेला शब्द एका दिवसात पाळला. सुनिल महाजन यांची कामाची अनोखी स्टाईल आहे. जनता काम सांगणार, दुसऱ्या दिवशी सुनिल महाजन ते काम केल्याशिवाय शांत बसत नाही. सुनिल महाजन यांचे बोलण्याचे एकच हेतू, मला तिकीट कोणत्याही पक्षाचा असो किंवा अपक्ष असो, मी निवडून नाही जरी आलो तरी मी काम करणारच, तेही निवडणूक लागण्याच्या आधी. तुम्ही फक्त अडचणी सांगा, त्या अडचणीला मी मार्ग काढणार, हे शब्द प्रत्येक जनतेच्या कानात ऐकायला मिळत आहे. बागलाण तालुक्यात सुनिल महाजन हे नाव खूप चर्चेचा विषय ठरत आहे. त्याच प्रकारे ठेंगोडा गावात गिरणापात्र ते दरीशिवार गायपांदी या रस्त्यावर अर्धा किलोमीटर रस्ता 30 ते 35 वर्षापासून रखडलेला रस्ता सुनिल महाजन यांच्या सहकार्याने पूर्ण करून देतो असे आश्वासन देऊन ते काम मार्गालाही लावले. असे बरेच उमेदवार 20 ते 25 वर्षापासून फक्त आश्वासन देत होते, आम्ही सत्तेत आल्यावर तुमचे काम करून देऊ असे बोलून शेतकऱ्यांची मस्करी करत होते. शिवाय शेतकऱ्यांची नाराजी व्यक्त केली. सुनिल महाजन यांनी एका शब्दात आपल्या रस्त्याचे काम करून दिले. या शिवारात 50 ते 60 शेतकरी या रस्त्याचा वापर करतात. सुनिल महाजन यांच्या कामाने हे सगळे शेतकरी आज मोकळा श्वास घेत आहेत. रस्त्याचे काम सुरळीत झाल्यामुळे शाळेतल्या मुलांनी व तेथील स्थानिक शेतकऱ्यांनी सुनिल महाजन यांचे आभार मानले. एकाच वादा सुनिल दादा असे बोलून तेथील शेतकऱ्यांनी पुढील वाटचालींसाठी सुनिल दादांना शुभेच्छा दिल्या. बागलाण वृत्तांतासाठी विभागीय संपादक हरिकृष्ण भास्कर.
पंजोबांपासून हा रस्ता कधीचा थांबलेला होता, तरी सुनिल महाजन यांनी आमचा हा रस्ता करून दिलेला आहे. भविष्यात आम्हाला कॉन्क्रीट नाही झालं तरी चालेल, पण आमचा यायला जायला जागा होऊन गेली आम्हाला. सुनिल महाजन यांनी करून दिलं. पुढचं इलेक्शन असो, निवडो नाही तर ना निवडो, पण त्यांनी स्वखर्चाने आमचा हा रस्ता करून दिलेला आहे. मला जसं आठवायला लागलं, 10 वर्ष झाले, दोन जिल्हा परिषद झाल्या, दोन्ही जिल्हा परिषद सदस्यांना सांगितलं होतं, पण रस्ता झालेला नाही आहे. त्याच्यामुळे मला मागचं काही माहिती नाही, मागचं ते सांगतील तुम्हाला तसं.
आज 30 वर्षापासून हा रस्ता रखडलेला होता आणि सुनिल महाजन यांनी स्वखर्चाने हा रस्ता करून राहिले होते. आम्ही अक्षरशः पाण्यामध्ये चिखल तुडत चप्पल काढून जायचो या रस्त्याने. तरी या सुनिल महाजनचा आम्ही फार फार आभार मानतो. त्यांनी स्वखर्चाने हा रस्ता करून दिला आहे.
आणि हात काय का? हात काय?
सुनिल महाजन यांनी हा रस्ता 30 वर्षापासून रखडलेला रस्ता हा करून दिला. त्यांनी एका शब्दात हा रस्ता करून दिलेला आहे. त्याच्यामुळे त्यांनी आमचे खूप आभार मानतो त्यांचे.